हे गौरी आवाहन म्हणजे आज येणार आहेत मंगळागौर. तर याच्यासाठी सकाळपासून माझी घाई गडबड चालली होती. आवराआवर, स्वच्छता, फरशी पुसणं किंवा इतर बाकीची काही तयारी, डेकोरेशनचं सामान, रांगोळी या सगळ्या गोष्टी मला वेळेत कंप्लीट करायच्या होत्या. कारण दिवस मुहूर्त गौरी आणण्याचा मुहूर्त दिवसभर होता, पण तीन ते साडेचार असा दीड तासाचा राहू काळ असल्यामुळं या काळामध्ये गौरी आवाहन करता येणार नव्हतं त्याच्यासाठी, आणि दुपारी पण गौरी आवाहन करता येत नाही, त्याच्यामुळं जराशी घाई चालली होती. तसं काम सगळं वेळेत आवरून झालं होतं आणि राहिलं होतं रांगोळीचं काम. सकाळी लवकरच रांगोळी काढणार होते, पण बरं झालं नाही काढली ते, कारण ऊन तर होतं सकाळपासून आणि अचानक मोठा पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळी रांगोळी खराब होऊन गेली असती, म्हणून नाही काढली ती बरं झालं. गौरी आवाहन करायच्या थोड्याच आधी रांगोळी काढून घेतली आणि मग नंतर पूजेची सगळी तयारी केली आणि मग गौरी आवाहन करण्यासाठी आम्ही गौरी बाहेर घेऊन आलो. तर तुळशी वृंदावन नाही आहे, कुंडी आहे. कुंडीच खाली ठेवली आणि कुंडीच्या साईडने थोडीशी छोटीशी रांगोळी काढली. जास्त काढून काही उपयोग नव्हता, कारण रियांश ठेवत नाही रांगोळी, तो लगेच पुसून टाकतो, म्हणून थोडीशी रांगोळी काढली आणि गौरी आतमध्ये घेण्यासाठी एका ताटात घेऊन आलो. हळदी कुंकवाचे छाप उठवण्यासाठी म्हणजे पाऊल काढण्यासाठी हळदी कुंकवाचं पाणी केलं आणि बाकीची तयारी केली. गौराई आली कोणाच्या पायी असं म्हणत आणि गुराढोरांच्या पायी, धनदौलतांच्या पायी, येण्या जाणाऱ्यांच्या पायी, लेकराबाळांच्या पायी असं म्हणत म्हणत गौरीचं आवाहन केलं.
नाही, मी बांधू लागते.
खरं तर गौरी आवाहन होऊन साड्या वगैरे सगळी तयारी करेपर्यंत खूप मोठं टेन्शन असतं आणि नेमक्याच यावर्षी काही कारणामुळे मम्मी नाही आहेत, तर त्यांच्या मैत्रीण आलेल्या आहेत, पण त्यांना पण एवढं जास्त म्हणजे आयडिया नाही याच्यातली, त्याच्यामुळं मला टेन्शन आलं होतं.
चालू आहे ना व्हिडिओ?
पण सगळं काही व्यवस्थित झालं, साड्या वगैरे नेसून झाल्या आणि आता दागिने किंवा हार, जे मुकुट असतात, इतर गोष्टी त्या घालून घेतल्या आणि एकदम प्रॉपर सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि मगच तिथून साईड बाकीचं साईडचं डेकोरेशनचं सामान जे असतं ते ठेवून त्याची तयारी केली.
तयारी होईपर्यंत बराच टाईम लागला होता आणि संध्याकाळ पण झाली होती. संध्याकाळी शेपूची भाजी, भाकरी, भात, वरण असं नैवेद्य पण बनवायचं होतं. तर संध्याकाळी कुकर लावून घेतला आणि बाकीची म्हणजे जी पूजा करायची होती ती तयारी करून घेतली. दोन्ही समई लावून घेतल्या, ते वात वगैरे करून आधीच ठेवली होती, त्या लावून घेतल्या आणि संध्याकाळच्या दिवे लागणीच्या वेळेला समई पण लावल्या आणि देवाची पूजा करून घेतली. आणि नंतर नैवेद्य बनवायचा होता, त्याच्यामुळं हे काम लवकर उरकलं. बाकीचं काही डेकोरेशन केलं नाही आणि भाजी, भाकरी, भात असं जेवण बनवलं आणि आरती पण करायची होती, त्याच्यामुळं थोडीशी घाई पण झाली संध्याकाळी. लहानपणापासून बघते आजचा मान हा शेपूच्या भाजी आणि भाकरीचा असतो. गौरीलाही आज शेपूची भाजी आणि भाकरी बनवली आणि नैवेद्याचे ताट बनवून तयार केले. अख्खी भाकरी एका ताटामध्ये ठेवली, त्याच्यावरतीच शेपूची भाजी आणि एका फुलपात्रामध्ये भात घातला आणि त्या त्याचे म्हणजे तो वाढण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि तो भात नैवेद्यासाठी ठेवला आणि त्याच्यावरतीच थोडंसं वरण टाकलं. तर आपलं नैवेद्याचं ताट आता तयार आहे. नैवेद्य दाखवून लगेच आरती घ्यायची होती, तर आरती पण घेतली लागलीच. नऊ वाजत आले होते, संध्याकाळ पण झाली होती आणि त्यामुळं आरती पण घेऊन टाकली आणि थोडंसं बाहेर जायचं होतं. गौराईसमोर मांडण्यासाठी फळं आणि स्वीट्समधून काहीतरी स्वीट्स घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळं नंतर आरती करून आम्ही लगेच बाहेर गेलो आणि हे काम एक राहिलं होतं ते दुर्वा नीट करायच्या, तर त्या ऐन टायमाला उशीर झाला होता आणि त्या पटकन करून घेतल्या.
जाऊ नको म्हटलं होतं ना.
आणि बघा ह्या गौरी कशा दिसतायत छान.
मी काढली का टोपी? मी काढली का हेडमधून टोपी? तू का काढली?
वर्षातून एकदाच येतात, दोन अडीच दिवसाचेच गौरी असतात, पण धावपळ खूप छान होते. पण एकदम सगळं व्यवस्थित झाल्यानंतर एक आनंद मिळतो, तो वेगळाच काही असतो. तर बघा किती सुंदर दिसत आहेत, एकदम छान प्रसन्न वातावरण झालं होतं घरामध्ये. आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळालं असं वाटतं आणि आनंदही तितकाच भेटतो.
मोरया. करता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी कामना पूर्ती जय देव जय. खचित फला गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुणते नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगल.
तर आजचा हा व्हिडिओ होता गौरी आगमनाचा. जास्त काही शूट करता आलं नाही, पण जेवढं जमलं तेवढं शूट केलं आहे. उद्याचा गौरी पूजनाचा दिवस आहे आणि एक दोन कार्यक्रम पण असतात, तर त्याचा पण व्हिडिओ मी नक्की तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.